हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तुम्ही जमीन खरेदी करताय, पण तुम्हाला तुमची जमीन कुठल्या वर्गवारीत येते हेच माहीत नाही आहे. जमिनीची वर्गवारी कशी केली जाते हे सुद्धा माहिती नाही आहे. तर थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी. महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड एकोणीसशे सहासष्टनुसार जमिनीची वर्गवारी किमान आठ प्रकारांमध्ये केली जाते आणि तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर अजूनही तुम्ही आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर करा, तसेच कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ, जमिनीचे वर्गीकरण. बेसिकली महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड जो आहे त्याने मुख्यतः आठ प्रकारांमध्ये जमिनीचं विभाजन केलेलं आहे. प्रत्येक वर्गाची स्वतंत्र अशी कायदेशीर मर्यादा आहे, नियम आहेत, वापर आहे आणि कागदपत्र तपासणीची एक प्रक्रिया आहे. तर जो पहिला प्रकार आहे, जो सर्वांनाच आपल्याला माहिती आहे, that is agricultural land, ज्यालाच आपण कृषी जमीन असंही म्हणतो. शेती, बागायत, फळबागा, पशुपालन यासाठी वापरणारी जी जमीन असते त्याला आपण ॲग्रिकल्चरल लँड असं म्हणतो. ग ग्रामीण भागामध्ये ही सर्वसामान्य प्रकारची जमीन असते. थेट घर किंवा व्यावसायिक वापरासाठी याला परवानगी घेतल्याशिवाय आपल्याला वापरता येत नाही. आता ॲग्रिकल्चरल लँडचे उपप्रकार काय आहेत? तर जिरायत जमीन, बागायत जमीन, फळबाग जमीन, चराई जमीन, डोंगराळ जमीन हे सगळे ॲग्रिकल्चरल लँडचे उपप्रकार आहेत. बेसिकली ॲग्रिकल्चरल लँड ही ॲग्रीसाठी म्हणजे शेती सोडून इतर कुठल्याही कारणासाठी वापरायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला परमिशन घेणं गरजेचं आहे. बिना परमिशन आपण ती जमीन इतर कारणासाठी वापरू शकत नाही. आता आपण जमिनीचा दुसरा प्रकार पाहतो, that is non agricultural land, ज्यालाच आपण अकृषी जमीन असं म्हणतो किंवा N A, non agricultural. N A हा शब्द बऱ्याच वेळा आपण ऐकलेला असतो, पण तो कशासाठी? तर ते नॉन ॲग्रिकल्चरलसाठी. आता नॉन ॲग्रिकल्चरल लँड म्हणजे काय? तर शेती सोडून इतर सर्व उपयोगासाठी परवानगी दिलेली जमीन, बांधकाम, प्लॉटिंग, व्यवसायासाठी सर्वात सुरक्षित असा प्रकार म्हणजे N A, non agricultural land. आता नॉन ॲग्रिकल्चरल लँडमध्ये सुद्धा काही उपप्रकार आहेत. पहिला एन ए फॉर रेसिडेन्शियल, रहिवासासाठीचं non agricultural. N A for commercial, व्यापारासाठीचं non agricultural. N A for industrial, इंडस्ट्रीजसाठीचं non agricultural. N A for public purpose, public पर्पजसाठीचं जे नॉन ॲग्रिकल्चरल लँड आहे, हे असे टोटल चार प्रकार पडतात.
आता या जमिनीचा उपयोग काय, तर घर, गोडाऊन, दुकाने, इंडस्ट्री, कुठल्याही कमर्शियल कारणासाठी तुम्ही ही जमीन वापरू शकता. शेती सोडून इतर सर्व कारणांसाठी तुम्ही एन ए जमीन वापरू शकता आणि हे सर्व कायदेशीररित्या करता येतं. सो आता आपण पाहतोय तिसरा प्रकार, that is forest land, ज्याला वनजमीन असंही आपण म्हणतो. एखादी जमीन जर समजा फॉरेस्ट लँड म्हणून एकदा जाहीर झाली की ती जमीन एन ए होत नाही, त्याचे प्लॉटिंग पाडता येत नाहीत, बांधकाम करता येत नाही. नीट समजून घ्या, जेव्हा एखादी जमीन फॉरेस्ट लँड म्हणून घोषित होते तेव्हा त्या जमिनीचे एन ए करता येत नाही, त्या जमिनीवरती कुठल्याही स्वरूपाचं तुम्ही बांधकाम करू शकत नाही आणि प्लॉटिंगसुद्धा करू शकत नाही. जर समजा तुम्ही वनसीमेजवळ एखादी जमीन खरेदी करत असाल, ज्याला आपण फॉरेस्ट बफर असं म्हणतो किंवा वनसीमा, त्याच्या जवळ एखादी जमीन खरेदी करत असाल तर कागदपत्रांची तीन पट जास्तीची पडताळणी करून घ्या, कारण एकदा जमीन खरेदी केली की नंतर तुम्ही काहीच करू शकणार नाही आणि त्या जमिनीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारे प्लॉटिंग, बांधकाम किंवा काहीही करता येणार नाही. आता जमिनीचा पुढचा प्रकार, ज्यालाच आपण इनाम वतन किंवा सर्व्हिस लँड असंही म्हणतो. इनाम जमीन, वतन जमीन, तुम्ही बऱ्याच वेळा वतनाच्या जमिनी असंही ऐकलेलं असेल किंवा स सर्व्हिस लँड असंही ऐकलं असेल. तर त्या काय असतात? तर सर्व्हिस लँड म्हणजे काय? सरकारी सेवेमधून सेवापूर्तीनंतर अनुदान स्वरूपात दिलेली जी जमीन असते त्याला आपण सर्व्हिस लँड असं म्हणतो. किंवा वतन किंवा इनाम जमीन म्हणजे काय? तर पूर्वी संस्थान काळामध्ये ज्या काही ठराविक कम्युनिटीजला इनाम म्हणून काही जमिनी दिलेल्या आहेत, काही वतन म्हणून जमिनी दिलेल्या आहेत किंवा बक्षीस म्हणून काही जमिनी ज्या दिल्या गेलेल्या आहेत पूर्वीच्या, तर त्याला आपण इनाम वतन किंवा क्लास टू जमीन असं म्हणतो. सातबारा उतारावरती अशा जमिनींच्या पुढे वर्ग दोनची जमीन असं म्हटलं जातं. आता ही वर्ग दोनची जमीन जी आहे त्याला काही मर्यादा असतात. म्हणजे जर वर्ग दोनची जमीन तुम्हाला हस्तांतर करायची, विकायची, तर त्यासाठी काही मर्यादा आहेत. मग त्या मर्यादा काय आहेत? तर बेसिकली तुम्हाला डायरेक्टली या जमिनी विकता येत नाहीत. त्याच्यासाठी कलेक्टरचं N O C, that is non objection certificate, हे अनिवार्य असतं. या ज्या जमिनी आहेत ते सरकार तुमच्याकडून पुनर्ग्रहणसुद्धा करू शकत शकतं, त्यामुळे याची थेट विक्री करता येत नाही.
आता जो जमिनीचा पाचवा प्रकार आहे that is गायरान किंवा चराई लँड असंही आपण म्हणतो किंवा चराई जमीन, गौराण. थोडक्यात काय तर गावची जी सामायिक जागा आहे ज्याच्यावर कुणाचीही खाल खाजगी अशी मालकी नाही आहे, तिथे गुरंढोरं चारण्यासाठी नेली जातात, तर अशा जमिनीला आपण गायरान असं म्हणतो. थोडक्यात सांगायचं झालं तर गायरान म्हणजे संपूर्ण गावाची मालकी असलेली जमीन, कुणाचीही खाजगी मालकी असलेली नाही. मग अशा जमिनीवर घर बांधणी किंवा प्लॉटिंग हे जवळजवळ अशक्यच असतं. पुढचा जो ज जमिनीचा प्रकार आहे, सहावा प्रकार, that is government land, सरकारी जमीन. नदी, नाला, तलाव, डोंगर, सरकारी मार्ग, सार्वजनिक मार्ग हे जे ज्या जमिनीवरून जातात त्याला आपण गव्हर्मेंट लँड असं म्हणतो. जर समजा एखाद्या व्यक्तीने सरकारी जमिनीवर अनधिकृत असे बांधकाम केले तर काय घडतं, तर त्या व्यक्तीला दंड होतो, ती जमीनही जप्त होते, त्याचबरोबर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल होऊन फौजदारी कारवाईसुद्धा केली जाते. आता जो सातवा प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे तो थोडा वेगळा आहे. बऱ्याच वेळा हा आपल्या ऐकण्यात आलेलाच नाही. That is N D zone, C R zone किंवा ज्यालाच आपण बफर झोन असंही म्हणतो, म्हणजे विकासबंदी क्षेत्र. अशी काही क्षेत्र असतात की जिथे तुम्हाला विकास करता येत नाही, डेव्हलपमेंट करता येत नाही, जे राखीव जागा आपण म्हणतो, म्हणजे काही ठराविक आदिवासी पाडे जे अतिशय आतल्या साईडला किंवा जंगलामध्ये राहणारे आदिवासी पाडे आहेत की जिथे विकास करणं म्हणजे त्यांच्या ज्या काही संस्कृती आहे किंवा त्यांचं जे राहणीमान आहे ते हॅम्पर होऊ नये, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विकास केला जात नाही, त्यांची प्रायव्हसी हॅम्पर होऊ नये म्हणून ही काळजी घेतली जाते. तर अशा काही ठिकाणं आहेत की ज्याला आपण विकासबंदी क्षेत्र, बफर झोन किंवा N D zone, C R zone असंही म्हणतो. मग हे कुठले एरिया आहेत तर मोस्टली जंगल एरिया, जंगलामध्ये राहणारे जे आदिवासी एरिया आहे तो, हिल टॉप जे आहेत आपण जे डोंगर माथे म्हणतो अशा ठिकाणी हा बफर झोन जो असतो. इथल्या जमिनी ह्या अतिशय स्वस्त दरात मिळू शकतात, पण या जमिनी घेऊन काही उपयोग नाही, कारण त्याचा वापर तुम्ही करू शकत नाही, त्या जमिनी तुम्ही डेव्हलप करू शकत नाही. त्यामुळे या प्रकारच्या जमीन खरेदीकडे शक्यतो तुम्ही जाऊ नका. आठवा प्रकार, बऱ्याच वेळा तुम्ही सीलिंग हा शब्द ऐकलेला असेल. मग हे सीलिंग लँड काय असते?
तर ही एक रिस्ट्रिक्टेड लँड आपण म्हणूयात किंवा सिलिंग लँड असं म्हणूयात, ज्याला मर्यादित जमीन असं आपण म्हणतो, की जी जमीन परवानगीशिवाय तुम्ही त्या जमिनीची विक्री आणि खरेदी हे करू शकत नाही. जर असं काही तुम्ही केलं तर ते बेकायदेशीर ठरत असतं. बेसिकली हे टोटल आठही प्रकारचे जमिनीचे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. जेव्हा तुम्ही खरेदी विक्री करणार आहात, एखादी जमीन नव्याने खरेदी करत असाल तर तुम्हाला जमिनीचे प्रकार माहिती असतील तर निश्चितच तुम्हाला त्याचे डॉक्युमेंट्स बघणं आणि ते वाचणंही सहज सोपं जाणार आहे आणि पर्यायाने भविष्यात होणारी तुमची अडचण, तुमची फसवणूक टाळता येण्यासारखी आहे. आता तुम्ही जर जमीन खरेदी करणार असाल कुठली, तर कुठली कुठली कागदपत्र बघणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टी कळतील की जमीन कुठल्या प्रकारची आहे, कशा स्वरूपाची आहे, हे सगळं. तर पहिल्यांदा सातबारा उतारा. सातबारा उतारावर आपल्याला काय कळतं तर जमिनीचा वर्ग कुठला आहे, जमीन कुठल्याही कारणासाठी अधिग्रहण केलेली आहे का, मालक, क्षेत्रफळ आणि त्या जमिनीमध्ये इतर अधिकारांमध्ये कुठलं तारण बोजा आहे का, हेही तुम्हाला सातबारामुळं कळत असतं. तसंच प्रॉपर्टी कार्डचा उतारा किंवा सिटी सर्वेचा उतारा, याच्यामुळे तुम्हाला ती प्रॉपर्टी जी आहे ती कशासाठी वापरू शकता, त्याचा यूज काय करू शकतात ते कळू शकतं. आणि तिसरं महत्त्वाचं, जर जमीन एन ए आहे, that is non agricultural order घेतलेली असेल तर त्यासाठी एन ए ऑर्डरसुद्धा तुम्ही तपासून पाहिली पाहिजे. मग ती N A collector N A आहे, तहसील एन ए आहे की प्रांत एन ए आहे, हेही तुम्हाला त्यामुळे कळणार आहे, जेणेकरून भविष्यातली होणारी तुमची फसवणूक तुम्ही टाळू शकता. जर समजा हे तिन्ही डॉक्युमेंट, that is सातबारा उतारा, प्रॉपर्टी कार्ड उतारा आणि कलेक्टर रेकॉर्ड जे आहे ते सगळं जर क्लीन असेल तर निश्चितच तुमचा जो व्यवहार तुम्ही करणार आहात त्या प्रॉपर्टीचा तो सुरक्षित असणार आहे. लाखो रुपयांची जमीन घेत असताना एक चुकीचा मार्ग निवडला तर तुमचं भविष्यात अतोनात नुकसान होऊ शकतं. म्हणून अगोदर संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतरच जमिनीच्या खरेदीचे व्यवहार करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांना शेअर करा आणि आपल्या Legal Lens मराठीला सबस्क्राईब करा. Thank you.